ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. युवासेना उत्तर रायगड पनवेल आणि उरण विधानसभा पदाधिकाऱ्यांकडून पनवेल पोलीस उपायुक्तांना ड्रग्ज आणि नशामुक्त अंमली पदार्थ विरोधात कठोर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आले.
जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की पनवेल शिवसेना जिल्हाप्रमुख आमचे रुपेशजी युवा सेनेचे राज्य पातळीवर काम करणारे आहेत. आमचे रोशन असतील, आमचे पनवेलचे क्षितिज शिंगरे असतील, रोशन असेल, ही सगळी युवा सेनेची टीम आहे. आपण पाहत असाल पुण्यामध्ये काही घटना घडल्या आणि ड्रग्सच्या संदर्भामध्ये ड्रग्सचा हा उत्माच कसा झाला आहे आणि घटना घडल्यानंतर आमच्या राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तत्परतेनं, आपण पाहत असाल की आपण चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की तत्परतेनं ज्या ज्या ठिकाणी अशा काय पब्स होते, बार होते, दुसऱ्या दिवशी ऑर्डर काढून अनधिकृत बांधकाम जिथं जिथं अशा व्यवस्था करतात त्या सर्व व्यवस्था दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या सगळ्या तोडफोड करून अनधिकृत बांधकाम हटवली. अशी पहिला मुख्यमंत्री आहे की ही युवा पिढी वायाला जाऊ नये म्हणून एका बाजूला आपण पाहतोय की लाडली बहन आणि लाडका भाऊ यांच्या माध्यमातून मुलींना 15,000 रुपये मानधन आणि मुलांना 10,000 रुपये मानधन एका बाजूला असं असताना दुसऱ्या बाजूला युवा पिढी ह्या ड्रग्सच्या माध्यमातून ड्रग्सच्या आहारी जाऊ नये म्हणून साहेबांनी उचललेलं पाऊल अख्खा महाराष्ट्र पाहतोय. या अनुषंगानंच आमची सगळी युवा सेनेची टीम आहे, यांनी या ड्रग्सच्या संदर्भात पनवेल आणि ह्या खारघर परिसरातील ड्रग्सवरती कठोर कारवाई करण्यासंदर्भात माननीय DCP साहेब यांना आज निवेदन दिलंय आणि मला अभिमान आहे माझ्या युवा सैनिकांचा. चांगल्या कामाची सुरुवात त्यांनी शिंदे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणू नये आपण, परंतु त्यांच्या आदेशानं किंवा ते ज्या पद्धतीनं काम करतात त्या पद्धतीनं आपलंही काहीतरी कर्तव्य आहे, हे अनुषंगानं हे अभियान घेतलंय. त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
सन्माननीय रुपेश पाटील साहेब, आपलं काय याच्याबद्दल प्रतिक्रिया असतील?
जय महाराष्ट्र. आपण आत्ताच पाहिलं असेल की पुण्यामध्ये किंवा इतरही महाराष्ट्रात जिथे जिथे ही कॉर्पोरेट क्षेत्र उभारली गेलेली आहेत, जिथे जिथे महाविद्यालय आहेत आणि एकूण ह्या अख्ख्या अवघ्या महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज आणि अंमली पदार्थाचं रॅकेट हे दिवसानुदिवस वाढत आहे. आपण जर बघत असाल तर शाळेमध्ये चॉकलेटच्या माध्यमात किंवा ग्रामीण भागामध्ये वीड, त्याला आपण गांजा म्हणतो, ह्याच्या माध्यमात आणि इतरही मोठ्या महाविद्यालयात जसं पुण्यामधल्या काही क्लब्समध्ये, लॉन्समध्ये हे MD सारखी जी काही ड्रग्ज मिळायला लागलेली आहे, ही इतकी भयानक ड्रग्ज ज्याने आपली युवा पिढी अगदी नस्तानाबूत होत आहे. आणि असं असताना सुद्धा काही ठिकाणी हे सर्रासपणे चालू होतं. ह्याच्यावर जेव्हा कारवाई चालू झाली आणि कालच्याच अधिवेशनात सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर जोराने कारवाई करण्यासाठी आदेश दिले आणि त्या आदेशाची अंमलबजावणी झाल्यामुळेच आज आम्ही सुद्धा युवा सेनेच्या माध्यमातून सन्माननीय श्रीकांत साहेब, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने आणि कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या आदेशाने तातडीने आम्ही ही जी आमची पनवेल विधानसभा आणि उरण विधानसभा याच्या युवा सेना पदाधिकारी यांच्यासोबत आज आम्ही पोलीस DCP, उपायुक्त यांची भेट घेतली आणि ही जी कठोर कारवाई आहे ही आमच्या पनवेल महानगर क्षेत्रातून चालू व्हावी. इव्हन उरण ग्रामीण आणि रायगड, नवी मुंबई ह्याही क्षेत्रामध्ये जिथे जिथे असे काही अनधिकृत अड्डे असतील, जिथे जिथे हे ड्रग्ज मिळले जातील, जिथे जिथे शाळेच्या आवारामध्ये असे काही टपऱ्या सापडत असतील तर त्याच्यावर कठोर कारवाई करावी. आणि ह्या जसं आमच्या आता जिल्हा प्रमुखांनी म्हटलं की हे जे आम्ही योजना आणि हा जो मुद्दा CM साहेबांनी आमच्या उचललेला आहे, मुख्यमंत्र्यांनी उचलला आहे, त्याच्याच आदेशाने त्यालाच दुजोरा म्हणून आम्ही ही कारवाई पनवेल आणि उरण आणि अवघ्या नवी मुंबई आणि रायगडच्या क्षेत्रात आम्ही चालू करतोय. ह्याला प्रशासनाचा चांगला पाठिंबा मिळत आहे. आम्हाला आता पोलीस उपायुक्त यांनी आम्हाला दुजोरा दिला. या संदर्भामध्ये कठोर कारवाई आजपासून चालू होईल आणि मी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.